रागाचा रेफरन्स मला खरं तर कोइन्सिडेंटलीच मिळाला.
सर, तुम्ही आलात, खूप आनंद वाटला.
माझे एक मी मित्र ग्रुप आहे, त्यांच्या रेफरन्सने मला एस व्ही जी रागाचा रेफरन्स मिळाला आणि आज जो प्रोग्राम त्या ज्या प्रकारे त्यांनी प्रोग्राम ऑर्गनाईज केला त्याच्याबद्दल त्यांना सॅल्यूट.
सरांचा नंबर वगैरे द्या मला. हा.
खूप गोष्टींचा बारकाईने विचार करून त्यांनी हा प्रोग्राम ऑर्गनाईज केला. त्यांची आज त्यांचा आज वर्धापन दिन आहे, त्याच्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि भविष्यातल्या वाटचालीसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. खूप छान प्रोग्राम प्रोग्राम ऑर्गनाईज केला त्यांनी आणि सगळ्यांना गाय गायनाची मजा दिली. सगळे उत्कृष्ट प्रतीचे गायक गायक इथे गाऊन गेले. सगळ्यांचं माझ्यातर्फे अभिनंदन. Thank you.
S V G Raga musical group organiser Vidya Dombe, Gaurav Abhang ह्या दोन्ही व्यक् व्यक्तींनी जेव्हा पुढाकार घेऊन एक वर्ष हा कार्यक्रम चालवलेला आहे आणि आजचा वर्धापन दिनानिमित्त जो कार्यक्रम झाला अत्यंत सुंदर झाला. प्रथमपासूनच घंटाळी या सहयोग मंदिरामध्ये लोकांची उपस्थिती जाणवली. प्रत्येक कलाकाराने एकदम सुंदररित्या त्यांचं सादरीकरण केलं आणि आम्ही पोलीस खात्यामध्ये पस्तीस वर्ष काम करून जो आम्हाला आनंद मिळाला नाही तो आता आम्हाला या एस व्ही जी रागामध्ये आम्ही सामावून होऊन आम्हाला तो आनंद मिळतोय. आम्हाला आता त्याच्यामध्ये असं एक आम्ही कुटुंब असं सगळ्यांचे आम्ही जे कलाकार लोक आहेत हे कुटुंब असं झालेलं आहे आणि त्याचा जो आनंद मिळतोय त्याचा मला मी त्याचे म्हणजे मी शब्द म्हणजे वर्णन करू शकत नाही. आणि खरोखरच आज एस व्ही जी रागाचा पहिला वर्धापन निमित्त उत्तम सादरीकरण सगळ्या कलाकारांनी केलं. मी मॅडम विद्या डोंबे आणि अभय गौरव सरांचं खरोखर मनपूर्वक अभिनंदन करतो आणि भविष्यातही त्यांचं असंच उज्ज्वल एक परंपरा ही चालू राहील हे मी प्रार्थना करतो. जय हिंद.
नमस्कार. आज एस व्ही जी रागा यांचा प्रथम वर्ष वर्धापन दिन साजरा झाला आणि ते सुरुवातीपासून शेवटपर्यंत मी पोलीस खात्यात असताना देखील आनंदाने पाहिला, ऐकला. खऱ्या अर्थाने डोंबे मॅडम, अभंग सर, आमचे अधिकारी चव्हाण सर व इतर सर्व्हिस टीम त्यांच्या अभिनयातून, त्यांच्या आवाजातून आम्हाला खरा ऑर्केस्ट्राचा आनंद मिळाला. आणि विशेष म्हणजे गुरु उन्नरी काय असती, अवलिया काय असतो, तो जादूची दुनिया काय असती, हे यांच्याकडून प्रकट केलेली आहे. असे जर कार्यक्रम जर प्रत्येक विभागात झाले तर माणसाचा उत्साह वाढतो आणि विशेष म्हणजे आपल्या ती जागृती, पाहणाऱ्याची जागृती निर्माण होते. आमच्यातलं दुःख दर्द जे काय आहे मिटून जातो ना, आम्हाला एक नवी चालना या कार्यक्रमातून मिळालेली आहे. प्रत्येकाचं जी गाणी होती ते त्या रूपात पाहत होतो, त्या कलाकारात पाहत होतो आणि अशा पद्धतीचा चांगला कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमाबद्दल सर्वच कलाकारांचे मनावर तेवढे कौतुक करण्यासारखं आहे. त्यांच्याबद्दल बोलायला आमच्याकडे शब्द नाहीत. सर्वांना माझा जय हिंद, सॅल्यूट.
श्रीधर वाकपंजे. माझे वडील स्वतः शाहीर श्रीधर अंबू वाकपंजे हे स्वतः अं, संगीतकार, गीतकार, ऍक्टर, छान गायक होते आणि भरपूर गाणी लिहिली त्यांनी. आणि शिवाय मोठे कलाकार मंडळी विठ्ठल उमप साहेब, अं, प्रल्हाद शिंदे साहेब यांच्याबरोबर त्यांनी कार्यक्रम केलेले आहेत. शिवाय बरीचशी नाटकं पण लिहिलेली आहेत आणि ते आपल्या अं, नाट्यगृहामध्ये त्यांनी सादर केलेली आहेत. आणि त्याच्यानंतरची पिढी आहे ती माझ्या मुलीची. माझ्या मुली मुलगी स्वतः बालनाट्यात कामं करते आणि ती बऱ्यापैकी आता शो करते. आणि त्यानंतर माझा माझा तसा काही समावेश नव्हता, गाणी गायचो, गुणगुणायचो, पण तिच्यामुळे मला आज एक क्लब मिळाला आणि त्या क्लबचं नाव इंडियन कराओके क्लब. या क्लबमध्ये सात ते आठ वर्ष मी गाणी गातो आणि बरेचसे कार्यक्रम केले, शो केले. आणि तशा पद्धतीने आता विद्या मॅडम आणि गौरव सर यांची ओळख झाली आणि त्यांचा कार्यक्रम, बरेचसे लोक कार्यक्रम करतात पण त्यांचा हा जो कार्यक्रम आहे खूप हटके आहे. प्रत्येक वेळी त्यांच्या नाविन्य असतं. आणि आज त्यांचा वर्धापन दिन, पहिला वर्धापन दिन सोहळा आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी अलौकिकता एकदम छानपैकी अं, सादरीकरण, सगळ्या गोष्टींचं व्यवस्थित विश्लेषण वगैरे, सगळ्यांची माहिती सगळं व्यवस्थित त्यांनी केलेलं आहे. आणि ह्याच्यामुळे पण मी त्यांच्याबरोबर राहील अशी मी अपेक्षा करतो आणि उत्तरोत्तर अं, चालत राहू त्यांच्या पुढील वाटचाली खूप शुभेच्छा. Thank you.